तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत डिंक लाडू. तुम्ही पाहू शकता खूप छान असे दिसतात, सोबतच तितकेच पौष्टिक देखील आहेत. तर अगदी पटकन असे तयार होणारे आणि अगदी दिसायलाही छान आणि खायला तर अगदीच पौष्टिक अशी रेसिपी आहे. सर्व महिलांनी आवर्जून रोज हा लाडू खावा. तर थंडीचे दिवस आहेत त्यामुळे घरोघरी लाडू बनवलेच जातात, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. तर आपण हे सर्व साहित्य भाजणी करताना पाहणारच आहोत. चला तर मग भाजणीला सुरुवात करूया. तर लाडू म्हटलं की भाजणीही आलीच. त्यामध्ये आपण एक मोठा चमचा असा खसखस घेतलेली आहे. सुरुवातीला कढाई खूप जास्त गरम नसते आणि खसखस पटकन अशी भाजल्या जाते, त्यामुळे अगदी थोडीशी मीडियम गॅसवर आपण खसखस भाजून घेऊया. तर अगदी थोडीशी अशी फुलायला सुरुवात झाली की आपण ती काढून घेणार आहोत. दोन मोठे चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या व्हिडिओमध्ये आपण जे साहित्य घेतलं ते तुमच्याकडे असलं तर आवर्जून तुम्ही वापरू शकता, नसलं तरी काही हरकत नाही. एखादा अर्धी जिन्नस अगदी स्किप केली तरीही चालेल. तर आपण हे तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत, आपण हे काढून घेऊया. तर आपण इथे मेथी दोन मोठे चमचे अशी घेतलेली आहे. मेथी देखील बारीक गॅसवर छान अशी भाजून घ्यायची. मेथीचे गुणधर्म तर सर्वांना माहीतच आहेत. तर मेथी अगदी छान अशी भाजलेली आहे, आपण काढून घेऊया. तर मी इथे शेंगादाणे घेतलेले आहेत दोन ते तीन असे मोठे चमचे भरून. तर शेंगादाणे इथे आवर्जून वापरायचे आहेत. शेंगादाणे वापरल्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो, त्यामुळे ह्या सर्व जिन्नस भाजून घेताना अगदी मीडियम गॅसवर भाजून घ्या, म्हणजे अगदी छान असे लाडू टिकल्याही जातात आणि सर्व आपल्या जिन्नस छान भाजल्या गे गेल्यामुळे लाडूची टेस्टही अगदी छान अशी येते. तुम्ही हवं तर शेंगादाण्याचे सालं इथे काढूनही वापरू शकता. त्यानंतर वन थर्ड कप आपण इथे काजू घेतलेले आहेत. तर काजू अगदी लो गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी छान असे भाजले जातात. थोडेसे असे कुडकुडीत झाले पाहिजे, म्हणजे अगदी छान असे लाडूही टिकतात आणि खाताना दाताखाली अगदी छान असा काजू लागतो. त्यामुळे अगदी मीडियम टू लो फ्लेमवर काजू भाजून घेऊया. थोडासा डाग पडला तरी हरकत नाही, पण काजू हा छान भाजून घ्यायचा आहे. तर काजू भाजून घेताना अगदी थोडंसं तूप यूज करायचं, म्हणजे अगदी छान कुडकुडीत असा काजू भाजला जातो. तर आपण हे पूर्ण भाजणी करता जे आपण तूप घेतलेलं आहे तेच तूप वापरणार आहोत, दुसरं तूप इथे वापरायचं नाही. त्यानंतर मी इथे वन थर्ड कप बदाम ॲड करून घेतलेले आहेत, ते देखील अगदी छान असे भाजून घेऊया. तर मी इथे काजू भाजण्यासाठी जे तूप वापरलेलं आहे त्याच तुपामध्ये बदाम भाजून घेणार आहे. त्यानंतर वन थर्ड कप एवढे मनुके, तेही अगदी छान मीडियम गॅसवर भाजून घेऊया. तर आपण इथे मनुके भाजून घेताना एक चमचा असं तूप ॲड करून घेऊया. तर मी इथे अगदी छोटा चमचा आहे, दोन चमचे इथे तूप ॲड केलेलं आहे. तर आपण हे तूप सुरुवातीला जे मेजरमेंटमध्ये घेतलेलं आहे तेच वापरत आहोत. तर तूप ॲड केल्यामुळे आपले मनुके अगदी छान असे फुलतात आणि खरपूस असे भाजले जातात. तर तुम्ही पाहू शकता मनुके इथे अगदी छान असे भाजले गेलेले आहेत. आपण हे काढून घेऊया. तर मी इथे एक मोठा चमचा असं जवस घेतलेला आहे. तर जवस सगळ्याच दृष्टीने अगदी फायदेशीर आहे. त्यानंतर एक चमचा असं अळीव, तुमच्याकडे यामधला कोणता एखादा पदार्थ असेल तर तुम्ही तो इथे वापरू शकता, पण माझ्याकडे इथे दोन्ही अवेलेबल असल्यामुळे मी इथे दोन्ही वापरलेलं आहे. दोन्ही अगदी शारीरिकदृष्ट्या हेल्दी आहे आणि स्त्रियांसाठी तर अगदीच उपयुक्त. तर हे देखील आपण छान असं भाजून घेऊया. ज्याप्रमाणे आपण तीळ भाजून घेतो त्याप्रमाणे अगदी चटचट वाजायला सुरुवात झाली की मग आपण हे काढून घेऊया. पण भाजून घेताना मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. सारखं असं मिक्स करत जिन्नस भाजत गेले की अगदी परफेक्ट भाजल्या जातात. तर आपण जवसन ते भाजून घेतल्यानंतर मी इथे तीन ते चार मोठे चमचे असं तूप ॲड केलेलं आहे आणि तुपामध्ये अशा प्रकारे पुरणाची चाळणी ठेवून घ्यायची आणि चाळणी अगदी पटकन अशी गरम होते, तूप गरम आहे, त्यामध्ये आपण डिंक ॲड करून घेऊया. अशा प्रकारे डिंक जर तुम्ही भाजून घेतला तर डिंक ज्यावेळेस भाजला जातो त्यावेळेस डिंक एकसारखा असा आपण पकडीने किंवा मग सांडशीने धरून उचलून घेऊ शकतो. आपण जेव्हा डिंक भाजला जातो त्यावेळेस डिंक काढायला जातो, काही झाऱ्यामध्ये येतो आणि काही कढाईमध्ये राहतो, तर तो जळला जातो. अशा प्रकारे तुम्ही ट्रिक नक्की वापरा. म्हणजे अगदी डिंक भाजला गेला की आपण सांडशीने ते चाळणी उचलून घ्यायची, अगदी सारखा असा डिंक भाजला जातो, जळत वगैरे बिलकुलही नाही. तर डिंक भाजून घेताना तूप अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर आपला इथे डिंक अगदी छान असा भाजला गेलेला आहे, आपण हा काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे चाळणीमध्ये डिंक भाजून घेतल्यामुळे अगदी बारीक डिंकही आपल्याला छान असा भाजता आलेला आहे. तर आपण ही दुसरी बॅच देखील काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे दोन कप एवढी खारीक पावडर घेणार आहोत. तर ही खारीक पावडर आपण घरगुती पद्धतीने तयार केलेली आहे, विकतची खारीक पावडर नाही. म्हणजे आपण जेव्हा ही खारीक बाजारातून आणून फोडून दोन ते तीन दिवस वाळवून मग गिरणीमधून दळून आणलेली आहे. तर मी इथे तीन चमचे असं तूप ॲड करून अगदी मीडियम गॅसवर खारीक पावडर छान अशी भाजून घेऊया. तर खारीक पावडर थंडीच्या दिवसात खाल्लेली खूप जास्त पौष्टिक असते, हाडाला छान अशी बळकटी देते. तर आपण ही छान भाजून घेऊया. तर अगदी एक ते दोन मिनटं मी इथे खारीक पावडर छान खरपूस भाजून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते देखील आपण छान भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता. तर सारखं असं पीठ मिक्स करत घ्यायचं आहे. तुमच्याकडे अगदीच गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही उडदाचं डाळीचं पीठ घेतलं तरीही चालेल. तर इथे थोड्याशा अशा गाठी होत आहेत, अगदी एकसारखं असं पीठ भाजल्या जात नाही, त्यासाठी मी इथे आणखी इथे तूप ॲड करून घेणार आहे. तर अगदी पातळ असं पीठ झालं तर एकसारखं असं भाजल्या जाईल, त्यामुळे मी इथे थोडंसं जास्त तूप ॲड केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सारखं असं मिक्स केल्यानंतर अगदी सारखं पीठ भाजल्या जात आहे. तर आपण हे देखील अगदी थोडासा कलर चेंज होस्तोवर भाजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता गव्हाचं पीठ भाजल्यानंतर थोडंसं असं फ्लफी होतं आणि कलरही थोडासा डार्क होतो. तर आपण हे काढून घेऊया.
त्यानंतर मी इथे आपलं सुक्कं खोबरं भाजून घेणार आहे. तर सुक्कं खोबरं तुम्ही जेव्हा किसून घेता त्यावेळेस त्यामध्ये खाली थोडासा बारीक असा चुरा निघतो. तर तो चुरा थोडासा घरातील मोठ्या चाळण्याने चाळून घ्यायचा आणि चुरा वेगळा आणि वरचं नारळ वेगळं करायचं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे, म्हणजे एकसारखं असा आपला नारळ भाजला जातो. क तुम्ही जर अगदीच हे पाहू शकता अशा प्रकारचा चुरा आणि नारळ अगदी सोबत टाकलं तर चुरा खाली जळला जातो आणि नारळवरती छान भाजला जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे चुरा वेगळा करून घेतला तर अगदी छान गोल्डन आपलं नारळ भाजलं जातं आणि अगदी शेवटी चुरा भाजून घ्यायचा, म्हणजे नारळ कुठेही जळत वगैरे नाही. तर आपली इथे सर्व भाजणी झालेली आहे. तर आपण हे सर्व मिक्सरला फिरून घेणार आहोत. पण इथे मी थोडीशी खसखस अशी मिक्सरला फिरून घेणार आहे आणि थोडीशी ठेवणार आहे. तर आपलं हे सर्व मिश्रण छान असं थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी इथे सुरुवातीला खोबरं अशा प्रकारे हातावर चुरून घेणार आहे. अगदी छान जर खोबरं भाजलं गेलं तर हातावर अगदी पाहिजे एवढं बारीक होतं. तर मी इथे हातावर माझ्या आवडीप्रमाणे बारीक असं करून घेणार. तर हे पहा, मी इथे इतपत खोबरं असं बारीक हातावर करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही अगदी मिक्सरवर पल्स मोडवर फिरून घेऊ शकता. तर आपण हे सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये ॲड करून घेऊया. तर मी इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे बारीक मोठं असं अगदीच पावडर करायची नाही, कोणत्याही ड्रायफ्रूटची अगदीच पावडर केली तर इथे गुळाचं त्याचं प्रमाण थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. त्यामुळे अगदी पावडर कोणत्याही जिन्नसची करायची नाही. फक्त इथे आपण जवस आणि अळीव मेथी अगदी बारीक असे वाटून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी इथे अशा प्रकारे याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी जाडी भरडी अशी पावडर केलेली आहे, खूप अगदी फाईन पावडर केलेली नाही. तर मी इथे जवस आणि अळीव छोट्या जारमध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर मेथी देखील छोट्या जारमध्येच ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याची आपल्याला अगदी फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मी इथे मोठी परात घेतलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेली गव्हाचं पीठ, त्यामध्येच आपण नारळाचा बुरादा, जवस, मेथी आणि अळीव पावडर, त्यानंतर डिंकही छोट्या जारमध्ये आपण फिरून घेणार आहोत. तर डिंकही आपण इथे अगदी छान असा फिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे तीळ ॲड करून घेऊया. तर तीळ इथे अगदीच बारीक असे करून घ्यायचे नाही, अगदी दोन भागामध्ये कट होतील इतपत आपण बारीक करून घेणार आहोत. त्यामुळे मी हे मनुक्यासोबत मिक्सरला फिरून घेणार आहे, म्हणजे परफेक्ट असे फिरल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता मनुके आणि मी तीळ इथे अशा प्रकारे मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर मी इथे अगदी थोडीशी अशी खसखस लाडूमध्ये ॲड करणार आहे आणि थोडीशी खसखस मी बाजूला ठेवलेली आहे. ज्यावेळेस आपण लाडू बनवतो त्यावेळेस वरतून हाताला लावायची, अगदी छान असे लाडू दिसतात. त्यानंतर खारीक पावडर, ड्रायफ्रूट्स पावडर, एक चमचा अशी विलायची पावडर.
तुमच्याकडे अगदी जायफळ पावडर असेल तर तुम्ही तीही इथे ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर सुंठ बडीसोप पावडर एक चमचा. तर आपण हे सर्व जिन्नस पाक करून घेण्या अगोदर मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे पाक करून घेतल्यानंतर आपल्याला सर्व प्रोसेस ही फास्ट करायची असते. तर आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गव्हाचं पीठ सर्व जिन्नसला लागेल अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तर हे पहा, दोन्ही हातावर चोळून अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर अगदी एकसारखं असं आपलं हे मिश्रण तयार होतं. त्यानंतर आपण इथे दोन कप एवढा गूळ घेतलेला आहे. तर मी इथे दोन कप खारीक, दोन कप खोबरं आणि दोन कप गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तर गुळाचं प्रमाण अगदीच कमी जास्त झालं तरीही तुमचे लाडू बांधता वेळेस अगदी छान असे बांधले जाणार नाहीत, अगदी छान अशी बाइंडिंग येणार नाही. तर आपण त्यामध्ये अगदीच दोन चमचे असं पाणी ॲड केलेलं आहे. तर ते पाणी यासाठी की आपण जेव्हा गूळ इथे चिरून घेतो त्यावेळेस थोडाफार असा लहान मोठा होतो. तर अशा प्रकारे आपण जेव्हा पाणी ॲड करतो त्यावेळेस तो सर्व गूळ छान असा मेल्ट होतो आणि त्यानंतर पाकाची प्रोसेस सुरुवात होते. त्यामुळे हे पाणी ॲड करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर पाणी ॲड इथे नाही केलं तर तुमचा जो गूळ मोठा आहे तो अगदी तसाच राहतो आणि बारीक गूळ असतो तो करपला जातो. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे वाटीमध्ये जे काही थोडंफार तूप राहिलं असेल ते इथे ॲड करून घेणार आहे. तर इथे तूप विरघळल्यानंतर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता गुळाचा अशा प्रकारे कलर दिसत आहे. जेव्हा या गुळाला छान अशी तार येते म्हणजे पाक तयार होतो त्यावेळेस गुळाचा कलर हा चेंज होतो आणि बबल्स अगदी थोडेसे कमी होऊन जातात. तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये इथे पाक तयार होतो. खूप जास्त वेळ लागत नाही. आपण इथे पाणी खूप जास्त असं ॲड केलेलं नाही, सारखं मिक्स करत जायचं म्हणजे अगदी एकसारखा असा गूळ मिक्स होतो. तर मला इथे एकूणच चार ते पाच मिनटं इथे एक तारी पाक होण्यासाठी लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे पाक चेक करून घेऊया. अशा प्रकारे आपण वाटीमध्ये पाणी घेऊन अगदी दोन ते तीन थेंब ॲड करायचे. तर अगदी परफेक्ट असे गोळा झाले की आपली तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी गोळी तयार झालेली आहे. तर खूप जास्त कडक वगैरे करायचा नाही. तर आपला इथे पाक रेडी आहे, आपण काढून घेऊया. तर आपण यामध्ये पाक ओतून घेऊया. तर मी इथे पाक ओतून घेतलेला आहे. पाक करणं म्हणजे खूप जास्त असं अवघड अशी गोष्ट नाही, अगदी आपण इथे पाणी वगैरे ॲड केलेलं नसतं, त्यामुळे पटकन अशी चाशणी कोणत्याही गूळ असो किंवा साखर येऊन जाते. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला पाक अगदी गरम आहे त्यामुळे मी उलथण्याने मिक्स करून घेत आहे. त्यानंतर थोडंसं असं सारण थंड झालं की हाताने अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे एका साईडला सारण लावून ठेवायचं म्हणजे पूर्ण सारण थंड होत नाही आणि तुम्ही जो शेवटपर्यंत जोपर्यंत लाडू बांधता तोपर्यंत तुमचं ला-, सारण हे गरम राहतं. अशा प्रकारे थोडं थोडं सारण घेऊन लाडू वळवून घ्यायचे. तर अगदीच तुम्हाला फास्ट जमत नसतील तर अगदी एखादा सोबत घेतला व्यक्ती तरीही चालेल. तर अशा प्रकारे अगदी गोलगरगरीत आपण इथे लाडू तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता अगदी छान गोलगरगरीत आपला इथे लाडू तयार आहे. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी लाडू तयार करून घेऊया. तर तुम्हाला आजची आपली लाडूची रेसिपी आवडली की नाही ती कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या अगोदर आपण अळीव लाडूची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला जर अगदीच एकसारखे असे लाडू वळवायचे असतील तर अगदी एखादी वाटी वगैरे घेतली आणि त्याने सारण हातावर घेतलं तर एकसारखे असे लाडू तयार होतात. तर हे पहा, आपले इथे खूप साऱ्या टिप्स सहित आपण हे लाडूची रेसिपी पाहिलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपले इथे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आपला हा आजचा लाडूचा व्हिडिओ आवडला की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर अशाच प्रकारे भरपूर लाडूचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत, तेही तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.